श्री बाबूराव कदम कोहळीकर.
अध्यक्ष महोदय, माझ्या हदगाव विधानसभा क्षेत्रामध्ये वारकवाडी, वानवाडी, मांडवा परिसरातील बौद्ध धर्माचे पवित्र तीर्थस्थळ असलेले जागतिक दर्जाचे उर्ग्यन संरक्षित ध्यान भावना केंद्र असून सदर ठिकाणी असलेले डोंगरातून एका खाजगी कंपनीद्वारे मोठ्या प्रमाणात उत्खनन होत आहे. आज एकतर आमच्या तालुक्यामध्ये सपाट जमीन आहे, टेबल जमीन आहे आणि 4-2 ठिकाणीच असे डोंगर आहेत, ते सुद्धा नामशेष होण्याच्या मार्गावर आहेत. तात्काळ त्यांच्यावर कार्यवाही करून ती तिथले उत्खनन थांबवावं असं मी संबंधितावर गुन्हे सुद्धा दाखल करण्यात यावे. अध्यक्ष महोदय, एवढी विनंती करतो.
6.